नमस्कार, मी Haridas Pawar, Haridas Pawar YouTube चॅनलमध्ये स्वागत, welcome. तर <clears throat> आजचा व्हिडिओ आपण भरपूर दिवसांनी या आधारावर व्हिडिओ करत आहे की हा आहे आजचा व्हिडिओ सोनाई फर्निचर मॉल यांच्या शॉपमधील हा व्हिडिओ आहे. त्यांच्या मॉलमध्ये असे असंख्य भरपूर मंदिराच्या व्हरायटी उपलब्ध आहेत त्यांच्याकडे. फुल सागवानमध्ये, फुल सागवान लाकडामध्ये तयार केलेल्या पूर्ण मूर्त्या म्हणजे मंदिरे आहेत त्यांच्याकडे उपलब्ध. मोठ्या साईज, बिग साईजमध्ये आहे, लाल एकदम स्मॉल साईज ते बिग साईज अशा असंख्य मंदिरे त्यांच्याकडे सध्या उपलब्ध आहे. स्टॉक अनलिमिटेड आहे, भरपूर स्टॉक आला आहे यांच्याकडे. जर कोणाला पाहिजे असेल तर परचेस करा, जाऊन तुम्ही विजिट द्या, भेट द्या. मी याच्यावर तुम्हाला तुम्हाला दिसत असेल किमती यांच्या किती वीस टक्के डिस्काउंट आहे त्यांनी दिलेला. आणि आपला व्हिडिओ बघून जर तुम्ही गेला खरेदी करण्यासाठी तर आपल्या व्हिडिओतर्फे दहा टक्के डिस्काउंट आणि त्यांच्यातर्फे वीस टक्के डिस्काउंट असा मिळून तुम्हाला टोटल तीस टक्के डिस्काउंट तुम्हाला ते देतील. तरी कोणाला पाहिजे असेल ते इथे त्यांच्या शॉपला व्हिजिट द्या व तुम्हाला जे कोणते मंदिर पाहिजे आहे किंवा खरेदी करायचे आहे ते तुम्ही खरेदी करू शकता. अगदी उत्तम मस्त असे देखणेदार दिसतात मंदिर हे. उदाहरणार्थ त्याला देवघर म्हणतात, देवघर हे आहे ते भरपूर आहे. फुल असंख्य मंदिरे आलेले आहेत त्यांच्याकडे. असा ढेग लागला आहे त्यांच्या मंदिराचा. फुल सागवान लाकडामध्ये तयार केलेले मंदिरे त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. तर त्यांचा पत्ता आहे छत्रपती शिवाजी पूल आहे ना, त्याच्यानंतर जो आंबेवाडी रोडला जातो ना, वडणगे फाटा आहे ना, त्याच्या अलीकडं भव्य दिव्य असे सोनाई फर्निचर मॉल म्हणून तुम्हाला डाव्या साईडला म्हणजे कोल्हापूरहून इकडं आंबेवाडी पन्हाळ्याकडे रोड जातो ना, त्याच्या डाव्या साईडला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुलापासून अगदी पाचशे ते सातशे मीटर अंतरावर ते त्यांचे मोठे असे मोठा त्यांचा मॉल आहे. सोनाई फर्निचर मॉल म्हणून त्या मॉलचे त्यांचे नाव आहे. तर तेथे मालक असतात, तेथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जे कुठले मंदिर पसंत पडते त्यानुसार तुम्ही खरेदी करू शकता. आणि त्यांच्याकडं डिलिव्हरीमध्ये तुम्हाला घरपोच सेवाही त्यांच्याकडे उपलब्ध आहे. त्यांचे काय चार्जेस असतात ते घेतात. तुम्ही जर स्वतः जर घेऊन गेला तर ते तुम्हाला चार्ज काय पडणार नाही. तर तुम्हाला लांब असेल तर तुम्ही ऑनलाईनही खरेदी करू शकता. तर तो तुम्हाला कुठलं पाहिजे ते फोटो त्यांना त्यांना सेंड करावा लागतो. तुम्ही फोटो जो खूप पाहिजे ते पाहू शकता. किती असंख्य म्हणजे मस्त मंदिर आहेत. शुभलाभ लिहिलेले आहे त्याच्यावरती पाहू शकता. प्राईस पण त्याच्यावर दिलेली आहे मंदिराची प्राईस. हेवी प्राईज आहे, परंतु फुल सागवान बॉडीमध्ये ते तयार केले असल्यामुळे त्या मंदिराची प्राईस म्हणजे भरपूर प्राईस पण आहे. तीस टक्के डिस्काउंटसुद्धा त्यांनी दिलेला आहे. त्यांचा वीस टक्के आहे आणि आपल्यातर्फे दहा टक्के, म्हणजे आपला व्हिडिओ पाहून जर तुम्ही खरेदी करायला गेला तर आपल्यातर्फे दहा टक्के आणि त्यांचा वीस टक्के असं मिळून तीस टक्के डिस्काउंट तुम्हाला त्यांच्यातर्फे देण्यात येईल.
तर अशा प्रकारे त्याला पाहू शकता ते कप्पे पण आहेत असे. उदाहरण त्या तुम्हाला अगरबत्ती ठेवण्यासाठी पाहू शकता. अगरबत्ती, माचीस, तुमचे समयच्या वाता वगैरे असतील ना, ते देवघरात जे लागते ना मटेरियल, हळदी कुंकू वगैरे, ते ठेवण्यासाठी प्रत्येक मंदिराला असे कप्पे त्यांनी तयार केलेले आहेत. कप्पे पण मस्त आहे. फुल सागवान बॉडीमध्ये लाकडामध्ये तयार केलेली मंदिरे त्यांच्याकडे आहेत. त्यांच्या शॉपला भरपूर व्हरायटीचे असे बेड पण आहेत. म्हणजे पूर्ण जेवढे जेवढे फर्निचर लागते ना, घरगुती वापरातले फर्निचर असते ना, ते सर्व फर्निचर तुम्हाला एका ठिकाणी मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सोनाई फर्निचर मॉल. आपल्या करवीर तालुक्यातील जवळपास आसपासचे म्हणजे खेडेगाव आहेत ना, त्यांना इथे खरेदी करण्यासाठी काहीचे प्रॉब्लेम नाही. तिथे येथून येऊन स्वस्तात मस्त खरेदी करून जावा. एकदम मस्त क्वालिटीचे त्यांच्याकडे मटेरियल, सर्व मटेरियल फर्निचरचे पूर्ण मटेरियल तुम्हाला स्वस्तात मस्त मिळते. तरी त्यांच्या शॉपला व्हिजिट देऊन तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही परचेस करू शकता. अशा प्रकारचा व्हिडिओ होता. कसा वाटला ते कमेंटद्वारे सांगा. व नवीन असाल तर Haridas Pawar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पुन्हा एकदा आणखीन पत्ता सांगतो तुम्हाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुलापासून पाचशे ते सातशे मीटर अंतरावर त्यांचे सोनाई फर्निचर डाळ म्हणजे पेट्रोल पंप आहे ना, तो पेट्रोल पंपच्या साईडला त्यांचा सोनाई फर्निचर मॉल म्हणून असा मोठाच्या मोठा बोर्ड दिसतो तुम्हाला. असंख्य तुम्हाला व्हरायटी त्यांच्याकडे मिळतात बघण्यास. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. मंदिरे पाहिजे असेल मंदिर करू शकता. बेड पाहिजे असेल बेड खरेदी करू शकता. तुम्हाला जर कपाटे पाहिजे असेल तर कपाटे पण त्यांच्याकडे सागवानमध्ये आहेत, तसं एस एसमध्ये आहेत. पूर्ण तुम्हाला पूर्ण त्यांच्याकडे फर्निचर, तुम्हाला जे संसार उपयोगात लागणार जे फर्निचर लागते ना उपयोगात, सध्या लग्नाचे सीझन येणार आहे, तर त्यांचे असे मॉल ना फुल भरलेलं आहे. तरी एका ठिकाणी तुम्ही सर्व लग्नाची पण खरेदी करू शकता आणि डिस्काउंटचाही तुम्ही लाभ घेऊ शकता आधी सहज सहजरित्या. तर अशा प्रकारचा व्हिडिओ होता. कसा वाटला ते आणखीन एकदा कमेंटद्वारे सांगा. नवीन असाल तर Haridas Pawar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.